बैठ रही है के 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 बैठ के बैठ के आ

माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जवळजवळ अडीच करोड रुपयाचा निधी या मच्छी मार्केट करता उपलब्ध करून दिलेला आहे ए सी असं मच्छी मार्केट या ठिकाणी आमचे नगरसेवक महायुतीचे नगरसेवक भरत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मालती पाटील आहेत शर्मिला गायकवाड आहे नम्रता पमनानी आहे या सगळ्यांनी पाठपुरावा करून या ठिकाणचे स्थानिक लोकांचे जे काही प्रश्न होते काय अडचणी होत्या त्या सगळ्या त्या अडचणीवर मात करून आज या ठिकाणी मच्छी मार्केटचं भूमिपूजन झालेलं आहे लोकांना दिलेला शब्द आपण पूर्ण करतो आहे आणि आज त्याचं भूमिपूजन झालेलं आहे त्या मच्छीमारांना एक स्वतःचं हक्काचं चा, एक चांगलं मार्केट या ठिकाणी उपलब्ध होणार आहे महाराष्ट्र हे, हे, आपले हे आपले सरकार आहे हे आपलं सरकार आहे हे आपलं सरकार तळागाळातील प्रत्येक माणसाला फुलना फुलाची पाकळी उदरनिर्वाहासाठी मदत करत असतं लाडकी बहिणी योजना असू द्या लाडका भाऊ योजना असू द्या स्वयंरोजगार असू द्या दिव्यांग असू द्या मच्छीमार समाजाकरता सुद्धा की बाबा उद्या रिटायरमेंट झाली की बाबा वय झालं की त्यांचा चरितार्थाचं साधन नसतं एक फुलना फुलाची पाकळी एक मानधन त्यांना उपलब्ध व्हावं या दृष्टीने जो निर्णय घेतलेला आहे आणि ते का त्याकरता मालती पाटील रमाकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा जो काही आमचे जे कोळीवाडे आहेत अग्री समाज कोळी समाज ज्या ठिकाणी राहतो त्यांना ते अनुदान आणि मानधन मिळवून देण्यासाठी प्रामाणिकपणे ते प्रयत्न आहेत आणि आमच्या या ठाणेपूर्वामधील जास्तीत जास्त कोळी बांधवांना ते अनुदान प्राप्त करण्यासाठीचा शब्द आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे तो आम्ही पूर्ण करू जर मच्छी मार्केट बांधून पूर्ण होईल सर्व मच्छीमारांची समस्या पूर्ण होतील परंतु एक महत्वाचं घटने या मच्छी विकणाऱ्या महिलांसाठी असं आहे की जे परप्रांतीय मच्छी विकणारे आहेत ते घरोघरी जाऊन मच्छी विकतात स्वस्तमध्ये विकतात आणि त्या मच्छीला कुठल्या क्वालिटी अशा मच्छीमारांवर कुठल्या प्रकारे कारवाई केली जाणार आहे बघा फेरीवाला जो काही प्रकार आहे आणि लोकांनी ठरवायला पाहिजे चांगल्या वस्तू घ्यायची खराब वस्तू घ्यायची ठरवतील तेव्हा खऱ्या अर्थाने जय महाराष्ट्र जय आग्रिकोळी मला वाटतं बऱ्याच वर्षापासून एक आग्रिकोळी लोकांचा ज्या मच्छीवाल्या ज्या आमच्या आहेत काकी मामी सासू सगळ्या त्यांचं बरंच एक स्वप्न होतं की हे मच्छी मार्केट फार खूप वर्षाचं होतं खूप वर्ष जुनं झालेलं होतं आणि ते बांधणं गरजेच होतं परंतु निधी हा अवेलेबल होत नव्हता त्याच्यामुळे हे मच्छी मार्केट आज पडीक झालेलं आणि इथे बसायला देखील महिलांना होत नव्हतं परंतु मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आता जे उपमुख्यमंत्री आहेत सगळ्या लाडक्या बहिणींचे भाऊ असे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जो निधी अवेलेबल करून दिलेला आहे आणि त्यांच्याकडे मागणी केली आणि तो निधी लगेच त्यांनी दिलेला आहे मी त्यांना मनापासून धन्यवाद देईल आमच्या सगळ्या समाजाकडनं की आज ज्या महिलांना छत पाहिजे होतं आणि त्यांना जी हक्काची जागा पाहिजे होती ती त्यांनी तिथे ते मिळून दिलेली आहे आणि मला असं वाटतं की हे होणं खूप गरजेचं होतं शिंदे साहेबांबद्दल आणि नरेश मस्के साहेबांबद्दल मला अभिमान वाटेल की ज्या गोष्टींसाठी धावपळ करायला लागत त्यांनी आणि वर्षनुवर्ष ठाणे महानगरपालिकेच्या ज्या झेपाटा घालायला लागत होत्या निधीची जी वाट बघायला लागत होती कुठला निधी मिळेल कुठला निधी मिळेल एखादा चतुर्पक्षी पावसाच्या पाण्याच्या थेंबाची वाट बघतो तशा या कोळी समाजातल्या सगळ्या महिला मार्केटच्या निधीसाठी आणि आम्ही नगरसेवक सगळे धावत होतो परंतु शिंदे साहेबांचं सा मनापासून धन्यवाद आणि मला वाटतं खासदार यांना आज आपण बघतोय की रत्न पुरस्कार देखील मिळाला आहे कामाची जी पद्धत त्यांची जी आहे जे धावपळ आहे एखादा नगरसेवक गेला तर त्यांच्याकडनं देखील कामं पूर्ण होतात आणि हे काम देखील त्यांच्याकडनं पूर्ण झालेलं आहे मस्के साहेब आणि शिंदे साहेब यांचं मनापासून आम्ही चारही नगरसेवक आणि आमच्या समाजातील सर्व आगरी कोळी समाजाची सगळी बांधव आम्ही त्यांचा मनापासून धन्यवाद देऊ का लवकरात लवकर आता हे मच्छी मार्केट नक्कीच इथे होणार आहे आणि सुसज्ज पद्धतीचं इथे मच्छी मार्केट होणार आहे ए सी मच्छी मार्केट असणार आहे त्याच्यात टॉयलेट असणार आहे आणि त्याच्यात छोटीशी एक लिफ्ट देखील असणार आहे ज्यांना चालता येत नसेल मच्छीच्या वरती नेता येत नसतील ग्राउंड प्लस वन प्लस ग्राउंड प्लस वरती असा एक तो मच्छी मार्केट असणार आहे तर मला असं वाटतं की लिफ्ट देखील त्याच्यातन असणार आहे आणि आगळं वेगळं असं हे कोकरीतलं ठाण्यातलं मच्छी मार्केट नक्कीच इथे असणार आहे बघायला गेलं तर आपले उपमुख्यमंत्री सरांचे लाडके एकनाथ शिंदेसाहेब यांची विशेष निधी व आमचे निरंजन डावकर साहेब यांची खरं बघायला गेलं महायुतीचे आमचे शिल्पकार देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब यांच्या माध्यमातून पुऱ्या ठाणे शहरात आज एवढी निधी विकास निधी आली आहे तर त्याबद्दल मी त्या सरांचे आभार मानतो आज आमचे संजयजी केळकर साहेब असो त्या संदीपजी ले असो यांचा बी सहकार्य आहे बघायला गे गेलं आज मस्के साहेबांच्या माध्यमात नरेश मस्के साहेबांच्या बाद माध्यमातून हा प्रकल्प झालेला आहे कारण त्यांनी पाठपुरावा नसता केला टेंडर प्रोसेसर होती त्यामध्ये बऱ्याच अडचणी निर्माण होत्या वारंवार आयुक्तांना फोन करून मस्के साहेबांनी त्यांच्याशी ते बोलले की लवकर लवकर ते काम करायचं आहे कारण एकनाथ शिंदेसाहेब उपमुखे यांनी शब्द दिलेला आहे आणि खरंच आज त्यांनी शब्दाचा शब्दा जे शब्द देतात ते पाळतात ही जी त्यांची खाती आहे ती त्यांनी पूर्ण करून दाखवली